तर मित्रांनो सोन्याला आणि तिथे आदेकरांचा घरचा साथ लक्ष आणि साहेब्या बघू शकता, लक्ष आणि साहेब्याला पण. मित्रांनो इथं आलाय बोनोलीकरांचा पोलीस दादा बघू शकता. देवरुंग भिवंडीचा लक्ष पण आलाय उसाटणे पाटीमध्ये. आणि इथे ओवेकरांचा पाखऱ्या नाईन वन नाईन वन. इथे आहे उंबरलीकरांचा वजीर रायफल आणि शार्दूल बघू शकता. तर निघला बघ, सायरा निघला. वरती गयो तिकडे गोलेली तिकडे ओम आहे. तर मित्रांनो विमान आणि भवानी तिकडे दगडू शेठ आहे मित्रांनो, बघू शकता विमान. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं vighneshmhatre ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललोय उसाटणे तर शर्तीना आणि आपली बाईला बी झाले तयार आता बघू शकता तुम्ही बाईला पण, माणसं पण आपले असतानाच. चला भेटूया डायरेक्ट अड्ड्यात गेल्यावर. बघू शकता देवरुंग भिवंडीचा लक्ष पण आलाय उसाटणे पाटीमध्ये. आणि इथे ओवेकरांचा पाखऱ्या नाईन वन नाईन वन. मित्रांनो इथे आलाय बोनोलीकरांचा पोलीस दादा. आणि इथे बदलापूर उत्तम शेडगावले यांचा बाजी सात हजार सात आणि इथे त्यांची पोरंसुद्धा आहेत बघू शकता. आजारी होता ना बाजी, आजारातून निघलाय परत. इथं बघू शकता हजार सी सीवर सरदार. तिथं बघू शकता आकर्षणची लॉटरी. तर मित्रांनो सोन्याला आणि तिथे आदेकरांचं घरचा साथ लक्ष आणि साहेब्या बघू शकता, लक्ष आणि साहेब्याला पण बघू शकता. कुठायचं सोन्या पण आलाय आता अड्ड्यामध्ये. मित्रांनो तिथे आहे हेडुटणेकरांचा धडक, खूप गवत आहे म्हणून तिथं जाताना आहेत. मित्रांनो इथे चोवीस चोवीस पबजी बघू शकता पबजीला. तर नारपोलचा नारला आणि बलमा सुद्धा आलाय उसाटणे अड्ड्यात. आज सगळे टॉपचे बैला दाखवतो तुम्हाला. आता इथे आहेत उंबरलीकरांचं वजीर रायफल आणि शार्दूल बघू शकता. आंबेगावचा सुंदर बघू शकता आणि लक्ष्या कोपरचा.
नाही. मित्रांनो गोलिवलीची टिटवी चालली आता.
आमची शेटची एक मुलाखत घेऊ.
मित्रांनो खुटारी सोन्या, शिरडोनचा पिस्तूल आणि नाईन वन नाईन वन पाखऱ्या,
पोरांना सांगितलं ना द्यायला तुला. हे बघ दादा सरकार चालू बघ.
वडपेचा नखऱ्या, गोविंद आणि लक्ष्या.
लक्ष आला बघ दादा सरकारचं.
मित्रांनो देवाबाई वजीरना रायफल बघू शकता आणि इथं घेसरकरांचा सैराट आणि कशेलीकरांची किस्मत बघू शकता सैराटला आणि किस्मत. मित्रांनो नवपाडचा साजन.
यादी यादी घे, यादी घे.
तर मित्रांनो अतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर ती गाडी आहे. वजीर हे तिकडे लक्ष द्या. आकुर्ली सरपंच.
मित्रांनो बघू शकता बटर पण आलाय त्या खाली आणि लादेन पण आलाय. विरुद्ध आज नंद्या आहे, नंद्या आणि मनेबाई. मित्रांनो ताडाली भिवंडीची भवानी बघू शकता आणि समोर आहे गुड्डू शेठ पाटील तलोजा यांचा विमान बघू शकता मित्रांनो विमानला. तर मित्रांनो इथं वाचतो आणि पक्षा सुद्धा चालला त्या खाली. तर निघला बघ, सैराट निघला.
ही गाडी कशी भेटली असती?
किस्मत. मित्रांनो लक्ष आणि साहेब्या चालला होता खाली. पंढरीशेठ फडके यांचा लक्ष पण चालला होता परत खाली. तर मित्रांनो विमान आणि भवानी, तिकडे दगडू शेठ आहे मित्रांनो, बघू शकता विमान. तर मित्रांनो बिल्ला आणि देवरुंगचा सोन्या.
ना भेटत नाही.
मित्रांनो गुज्जर हेमंत फुलोरे यांचा. वरती गयो टिटवी आहे गोलिलीची, तिकडं ओम आहे.
ना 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 चल.
इकडं सरदार आहे मित्रांनो, तिकडं पाखरे आहे.
विरुद्ध आतिश पटेलचा सुंदर आहे. तिथं पबजी आहे. थांब दोन मिनिटं थांब, थांबा थांब.
पाकले.
नाही फेऱ्याला पलते बैल, फेऱ्याला पलते बैल. सरदार आहे.
हा तो
सावल्या सावल्या
देऊ याला.
झालं वय रे.
मान्य भाई पण देतो.
गुगली गुगली.
याला पण देऊ का बोल? आता बघ कसा देतो.
ठीक आहे.
ए पटकन ये. अरे याला देऊ का?
दे दे बघू दे मार.
गेला गेला मन्या बा.
आवाज माझा असा आहे.